श्रोते हो, नरसिंह सरस्वती हे दत्तप्रभूंचा दुसरा अवतार. श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्रामृताचा आधार घेता श्री नरसिंह सरस्वती हे आंध्र प्रदेशातील शैलगिरी या पर्वतामधील कर्दळीवनात तीनशे वर्ष समाधीस्थ होते. समाधी अवस्थेतून ते बाहेर आले ते स्वामी समर्थ म्हणून. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचा तिसरा अवतार. श्री स्वामी समर्थ संपूर्ण भारतवर्षात भ्रमण करून अनेक तीर्थक्षेत्री निवास करून अक्कलकोट येथे आले आणि तिथलेच निवासी झाले. श्रोते हो, असं म्हणतात की ऋषींचं कुळ आणि नदीचं मूळ शोधण्याचा कधी प्रयत्न करू नये, कारण ते सापडणं तसं कठीणच असतं. याच आशयाचं पुढील गीत सादर करतायत डॉक्टर दीपा धर्माधिकारी.
कुळ ऋषींचे मूळ नदीचे, कुळ ऋषींचे, कुळ ऋषींचे मूळ नदीचे, शोधू जाणे होय निरर्थ. कोण कुळी अन कोण दिनी ते, कोण कुळी अन कोण दिनी ते, जन्मले होते स्वामी समर्थ, जन्मले होते स्वामी समर्थ. शोधू जाणे होय निरर्थ कुळ ऋषींचे. कर्दळीच्या वनी शैलगिरीतुनी विशाल त्या मुंग्यांचे वारुळी, कर्दळीच्या वनी शैलगिरीतुनी विशाल त्या मुंग्यांचे वारुळी, तीनशे वर्षे तीनशे वर्षे तीनशे वर्षे समाधिस्थ ते बसले होते स्वामी समर्थ कुळ ऋषींचे. कर्दळीच्या वनी होते चिंतनी बसले होते स्वामी चिंतनी बसले होते स्वामी चिंतनी. नृसिंह सरस्वती होते म्हणे कुणी, नृसिंह सरस्वती होते म्हणे कुणी, म्हणती प्रगटले स्वामी समर्थ कुळ ऋषींचे. वदले होते कुरवपुरासी श्रीपाद वल्लभ दत्तावतारी. वदले होते कुरवपुरासी श्रीपाद वल्लभ दत्तावतारी. प्रगट होईन कुरवपुरासी, प्रगट होईन कुरवपुरासी, तेची जाणा स्वामी समर्थ. कुळ ऋषींचे मूळ नदीचे, कुळ ऋषींचे मूळ नदीचे, शोधू जाणे होय निरर्थ. कोण कुळी अन कोण दिनी ते, कोण कुळी अन कोण दिनी ते, जन्मले होते स्वामी समर्थ, जन्मले होते स्वामी समर्थ. शोधू जाणे होय निरर्थ. कुळ ऋषींचे, कुळ ऋषींचे.